ही सरकार म्हणजेच एक नशा आहे. ही सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं. ही कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती. पहा ना तुम्ही, पैशातून निर्माण झालेलं सरकार, बरं का? हे दुसरं काय असतं?
Thane जिल्हाच काय, संपूर्ण राज्य ड्रग्सच्या विळख्यात सापडलेला आहे. या अंमली पदार्थ, ड्रग्स, ऑनलाईन जुगार, राज्य उद्ध्वस्त होत चालला आहे. कुणाचं लक्ष आहे राज्याकडे?
झाले, अंमली पदार्थ सापडले.
तुम्हाला माहिती आहे का, हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं आहे. ही सरकार म्हणजेच एक नशा आहे. ही सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं. ही कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती. पहा ना तुम्ही, पैशातून निर्माण झालेलं सरकार, बरं का? हे दुसरं काय असतं? त्यांना कळत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात नशेचा व्यापार सुरू आहे. आम्ही वारंवार बोलतो आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये येत आहे. गुजरातमध्ये इथून गुजरातला उद्योग जातोय आणि गुजरातमधून महाराष्ट्रात ड्रग्स येत आहे. अख्खा महाराष्ट्राचा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, या सरकारला कळत नाही. मग मी काय म्हणावं दुसरं?
मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असतानाच हे सगळं घडले. परत प्रश्न करायचा कारण सर, जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना, ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत अनेक.
मी काय सांगतोय, बाहेरून नाही, गुजरातमधून येत आहेत. मी हे वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातल्या ड्रग्स रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागेदोरे. अख्ख्या देशामध्ये हे ड्रग्सचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं जो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा BJPचं सरकार आल्यापासून 3.5 लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे, मुंद्रा बंदरावर. हे मीडियाने खरं म्हणजे वारंवार त्याच्यावरती हॅमर दाखवलं पाहिजे. आणि त्यातलं मोठं जे मार्ग आहे हा महाराष्ट्रात येतो आहे. नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड, पुण्यामध्ये एक तुम्हाला दिसलं काय घडलं आहे ते. अख्ख्या महाराष्ट्रात हा ड्रग्सचा व्यापार, म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना नशेमध्ये धूत करून राज्य करू इच्छिता का? म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली आहे.
Thane जिल्हाच काय, संपूर्ण राज्य ड्रग्सच्या विळख्यात सापडलेला आहे. या अंमली पदार्थ, ड्रग्स, ऑनलाईन जुगार, राज्य उद्ध्वस्त होत चालला आहे. कुणाचं लक्ष आहे राज्याकडे? ज्या प्रत्येकाचं लक्ष आपल्या लोकांना सांभाळण्यामध्ये आणि तिजोरी लुटण्यामध्ये, एवढंच यांचं काम आता शिल्लक राहिलं आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात सुरू काय आहे? कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राहिलेला आहे? गुटखा, तंबाखू ओपन विकला जातोय बंदी असूनही. करोडो रुपये त्यातून शासनाच्या दरवाजापर्यंत पोहोचले जात आहेत, मंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत ते पैसे पोहोचले जात आहेत. आणि हे तर आता रेव पार्टी वगैरे खुलेआम झाला आहे. कुणाचंही गृह खात्याचं म्हणजे गृह खातं हे निष्क्रिय झाल्या परिस्थिती आत्ता झालेली आहे. त्यांचं कुठेही लक्ष नाही. गृह खातं काही या संदर्भात गंभीर नाही. आणि मला वाटतं की देवेंद्रजींची पकड जी 5 वर्ष होती, ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ती पकड काय लूज होत चालली काय, ढिली होत चालली काय, असाही प्रश्न राज्यामध्ये आता निर्माण होतो आहे. जरा 5 वर्षापूर्वीचा ज्यावेळेस सीएम होते आणि गृह खातं होतं तसा रूप जर जरा देवेंद्रजींनी दाखवला तर काही आटोक्यात येऊ शकेल, काहीतरी त्याला नियंत्रण बसू शकेल. परंतु राज्य हे मात्र आता पूर्णतः अखंड पूर्ण अंमली पदार्थाच्या आहारी गेला आहे. तरुणाई उद्ध्वस्त होत आहे आणि हे सर्रास सुरू आहे. आता मुख्यमंत्र्यांचा जिल्हा ठाणे जिल्हा यामध्ये तर सर्वाधिक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.